ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आवश्यकता पडल्यास रस्त्यावर उतरू, आत्महत्या हा पर्याय नाही, विजय वडेट्टीवार. ओबीसी तरुणांसाठी आवश्यकता पडल्यास रस्त्यावर उतरू, संघर्ष करू. आपल्या हक्कासाठी आत्महत्या हा पर्याय नाही. आत्महत्या करून जीवन संपवण्यापेक्षा आपण सर्वजण जे काही चुकीचे घडेल त्याविरुद्ध रस्त्यावर उतरून लढाई करू, त्यासाठी तयार राहा. परंतु कोणीही अशा आत्महत्येकडे प्रवृत्त होऊ नये. रडण्यापेक्षा लढण्याची तयारी ठेवा, असे आवाहन काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. पाहूया ते काय म्हणतात.
आहे. अ, काय चर्चा होणार, कुठल्या कुठल्या संघटना त्या बैठकीत सहभागी होणार आहे?
आज ओबीसीच्या आम्ही एक महा विदर्भातील विविध संघटनामध्ये काम करणारे आणि ओबीसी चळवळीमध्ये समर्पितपणे ज्यांचा आतापर्यंत सहभाग राहिला अशा एक निवडक नेत्यांची आज बैठक बोलवली आहे. आणि ही बैठक उद्या निघणाऱ्या पुढे जो आम्ही तारीख आता ठरणार त्या तारखेच्या मोर्चाची तयारीसाठी ही आजची बैठक महत्त्वाची आहे. आणि या बैठकीमध्ये चर्चा होऊन गाव पातळीपर्यंत ओबीसीचे नेते जातील आणि झालेला अन्याय त्यांच्या पुढे सांगतील. ओबीसीचं या सरकारने कसं वाटोळं केलं हे सविस्तर मांडतील. ती माहिती आज या बैठकीमध्ये दिली जाणार आहे आणि चर्चा होणार आहे. आणि त्यानंतर प्रत्येक गावातून ओबीसी या मोर्चामध्ये सहभागी होईल अशा प्रकारची प्लॅनिंग आजच्या बैठकीमध्ये करायचं ठरवलं आहे. एक तीस पस्तीस प्रमुख नेते फक्त या बैठकीला उपस्थित राहणार आहे.